नमस्कार मित्रांनो, 28 वर्षानंतर दिग्गज अभिनेत्री मराठी रंगभूमीवर पुनरागमन करणार आहे. तिच्या येण्यामुळे तिच्या चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे. मराठी दिग्गज अभिनेत्री अलका कुबल 28 वर्षानंतर मराठी सिनेमा विश्वात पदार्पण करणार आहे. अलका कुबल यांचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या फोटोतील त्यांची अवस्था पाहून त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर हा फोटो म्हणजे त्यांच्या आगामी नाटकातील एक भूमिका आहे. एका मोठ्या कालावधीनंतर रंगभूमीवर परतणाऱ्या अलकाजी या नाटकाविषयी फारच उत्सुक आहेत. आपल्या कमबॅकविषयी बोलताना त्या सांगतात की 28 वर्षापूर्वी मी केलेल्या सुधीर भटांच्या साष्टांग नमस्कार या नाटकानंतर पुन्हा रंगभूमीवर मला काम करायचे होते. वजनदार या नाटकाच्या निमित्ताने मला ही संधी मिळाली, असं अलका कुबल म्हणतात. वजनदारच्या माध्यमातून पुन्हा रंगभूमीवर भेटीला येण्याबाबत अलका कुबल फारच उत्सुक आहेत. तर त्यांचे चाहते देखील त्यांना मराठी रंगभूमीवर पाहण्यासाठी प्रचंड आतुरतेने त्यांची वाट पाहत आहे. अलका कुबल या वजनदार नाटकाच्या माध्यमातून तब्बल 28 वर्षानंतर मराठी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अलका कुबल यांना पुन्हा मराठी रंगभूमीवर पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.